नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय सुधा घारेंच्या बाबतीमध्ये. सुधा घारे उद्या जे आहे रॉयल गार्डन इथे त्यांनी बैठक बोलवली. बैठकीत सुधा घारे काय बोलतायत, कुणावर निशाणा आहेत असं काही बोलणार नाही. ते जे ज्यांनी कोणी आम्हाला मदत केलेली आहे त्या दृष्टीने आपण पाहू शकतो, ज्यांनी कोणी मदत केली त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी ही बैठक असणार आहे.
Incoming voice call from Raveen Sahni.
आणि कार्यकर्ता जोश उत्साह पुन्हा निर्माण करण्यासाठी आपल्याला परत लढायचं आहे, आपल्याला कर्जत मतदारसंघावर लढायचं आहे, या दृष्टीने तर पुन्हा एकदा जे आहे रॉयल गार्डनमध्ये मेळावा आयोजित करण्यात आले. पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. मूळ मुद्दा असा आहे की सुधा घारे कार्यकर्ते संवाद साधतील. पुन्हा एकदा निवडणुकीच्या दृष्टीने जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, पुन्हा एकदा लढायचं आहे आणि ताकदीने सुधा घारे पुन्हा एकदा कर्जतच्या राजकारणामध्ये जोश उत्साह घेऊन मतदारांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करणार आहेत. मतदारांचे आभार व्यक्त करण्यासाठी ते त्यांनी घेतलेले आहेत, त्यानुसार आपण हे घेतलं गेलं पाहिजे अशी भूमिका त्यांच्याकडून केली आहे. त्यामुळे सुधा घारे उद्या काय बोलतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सुधा घारेंच्या भाषणाकडे कर्जत तालुक्याचे सर्वच राजकीय नेत्यांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद.